नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नायगाव विधानसभा जी आहे ती मराठवाड्यातल्या विधानसभामध्ये महाविकास आघाडीमध्ये जागेसाठी रस्सीखेच चालू आहे. नुकतंच महायुतीतून म्हणजे अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर अशोक चव्हाणचे दाजी असणारे भास्करराव पाटील खतगावकर हे भाजपमध्ये असताना त्यांनी धमकीवजा भाजपला हे सांगितलेलं होतं की मिनलताई खतगावकर ह्या जर पक्षाने तिकीट दिलं नाही तर अपक्ष नायगाव विधानसभेची जागा लढतील. पण आता ते रीतसर काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि तो त्यांनी बिनशर्त प्रवेश केलेला आहे असंही म्हटलेलं आहे. आणि म्हणून मिनलताई खतगावकर थांबतील का मग काँग्रेसमधून संजय बेळगेचे कार्यकर्ते, बेळगे हे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, माधवप्पा बेळगे हे वसंतरावांचे निष्ठावान राहिलेले आहेत आणि म्हणून संजय बेळगे हे जिल्हा परिषद मेंबर राहिलेले आहेत, त्यांना तिकीट मिळावं अशी मागणी करत आहेत. हे सगळं चालू असतानाच म्हणजे आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नायगाव असेंब्लीमध्ये राज्यात पक्षांतरे चालू आहेत. नायगाव विधानसभेच्या जागेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटा गटामध्ये रस्सीखेच सुरू झालेली आहे. नायगाव विधानसभेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दावा ठोकलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला नायगावची जागा सुटली तर लोकसभा पोटनिवडणुकीला काँग्रेसला फायदा होईल. रविंद्र चव्हाण लोकसभेत जातील तर नायगाव विधानसभेतून राष्ट्रवादीचा आमदार निवडून येईल असा विश्वास नायगाव विधानसभेचे इच्छुक उमेदवार शिरिष देशमुख गोरठेकर यांनी व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून आपण नायगाव विधानसभेमध्ये आता ही रणधुमाळी सुरू झालेली आहे. निर्वाचन आयोगाने पाहणी केलेली आहे आणि दीपावलीच्या अगोदर सव्वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेची मुदत संपते आहे. त्यामुळे दीपावलीच्या पूर्वी निवडणुका कशा होतील या पद्धतीचा पाहणी निर्वाचन आयोगाच्या तीनही सदस्यांनी येऊन केलेली आहे आणि सर्व पक्षांची चर्चा झाल्यानंतर निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. आणि सर्व पक्षांमध्ये जे महाविकास आघाडीची तीन पक्ष आहेत, महायुतीची तीन पक्ष आहेत, ही सगळी जागा वाटपाची सगळी रणधुमाळी चालू आहे. ती कशी होईल याकडं सर्वसामान्य मतदारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. दुसरीकडं महायुतीमध्ये रनिंग आमदार राजेश पवार आहेत आणि राजेश पवारांना सुद्धा पक्षातून मोठं संकट आहे. भाजपमध्येच असणाऱ्या मिनलताई खतगावकर आता काँग्रेसमध्ये आलेले आहेत, त्या प्रतिस्पर्धक राहतील काय अशी चर्चा चालू असतानाच शिवराज पाटील व्होटाळकर यांनी जनसंवाद यात्रेमधून पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे आणि त्यांनी नायगावमध्ये मोठी सभा घेतली आणि त्यांनी आता डिक्लेअर केलेला आहे की राजेश पवार आणि त्यांच्या पत्नी हे दोघंच हे सगळं पाहतात, कार्यकर्ते नाराज आहेत, कार्यकर्त्यांचा विचार ते विचारात घेत नाहीत आणि म्हणून मी पक्षाने मला तिकीट दिलं तर मी पक्षावर त्यांनी तिकीट मागायला दावा केलेला आहे आणि शिवराज पाटील व्होटाळकर हे सुद्धा उमेदवार राहण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. असं सगळं चित्र चालू असताना महाविकास आघाडीमध्ये सुद्धा शरदचंद्र पवार गटाचे नेते शिरिष देशमुख गोरठेकर यांनी सुद्धा नायगाव विधानसभेवर दावा केलेला आहे आणि विधानसभेमध्ये ही रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते आहे. लोकसभा निवडणुकीआधी नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपमध्ये अपेक्षाभंग झाल्यानंतर त्यांनी सहा महिन्यातच घरवापसी म्हणजे परतीचा मार्ग स्वीकारलेला आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर मिनलताई खतगावकर या इच्छुक होत्या. त्यांनी अमित शहांची भेट देखील घेतलेली होती, पण नांदेड लोकसभेची जागा ही प्रताप पाटील चिखलीकरांना मिळाली, त्यांना मिळाली नाही. भेट घेतल्यानंतरही त्यांचा अपेक्षाभंग झाला आणि म्हणून भाजपने लोकसभा निवडणुकीत प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे खतगावकर नाराज झाले होते. खतगावकर यांना विधान परिषदेवर घेण्याचे आश्वासन दिले होते, पण तिथेही संधी दिली गेली नाही, त्यामुळे ते नाराज होते. नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस सर्व शक्तीनिशी लढणार आहे. जे लोकसभेला रविंद्र चव्हाण राहतील हे बिनविरोध काँग्रेस जिल्हा वर्किंग कमिटीने त्यांचं नाव डिक्लेअर केलेलं आहे आणि काँग्रेस त्यांना तिकीट देईल. त्यांच्या विरोधामध्ये लोकसभेला कोण असेल, प्रताप पाटील चिखलीकर असतील का प्रताप पाटील चिखलीकरांनी सुद्धा पक्षाने लोकसभेचं तिकीट दिलं तर मी लोकसभा लढवेन, पण मी खासदार असताना सुद्धा एकदा खासदार म्हणून निवडून आलो, एकदा खासदार म्हणून पडलो, तरी देखील मी माझ्या लोहा कंधार मतदारसंघावर माझं लक्ष होतं आणि म्हणून मी तिथून सुद्धा इच्छुक आहे विधानसभेला उभं टाकण्यासाठी, असं सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि म्हणून रविंद्र चव्हाण यांना वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतरही म्हणजे काँग्रेस म्हणजे अशोक चव्हाण असं समीकरण असताना अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले तरी मतदार तिथून गेला नाही, ही परिस्थिती दाखवून दिली. आणि आपण पाहतो की मतदारसंघामध्ये काँग्रेसने प्रचार केला, महाविकास आघाडीने मोठं इलेक्शन मॅनेजमेंटचं व्यवस्थापन केलं म्हणून वसंतराव चव्हाण निवडून आले असं नाही, तर जनतेने ही लोकसभेची निवडणूक हातात घेतली होती. भाजपच्या मोठ्या सभा झाल्या, मोदींची सभा झाली, अमित शहांची सभा झाली, नितीन गडकरींच्या सभा झाल्या देगलूर मुखेडला, नरसीला अमित शहा आले, नांदेडमध्ये मोदींच्या सभा झाल्या. हे सगळं होऊन सुद्धा या तुलनेमध्ये काँग्रेसच्या सभा झाल्या नाहीत. वसंतराव चव्हाणांची प्रकृतीही फार चांगली नव्हती आणि वसंतराव चव्हाणांच्या प्रचाराला अमित देशमुखाव्यतिरिक्त इतर कुठलाही नेता आला नाही, तरी देखील मतदारांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आणि वसंतराव चव्हाण मोठ्या मताधिक्याने साठ हजारची लीड घेऊन निवडून आले. हा सगळा करिश्मा लक्षात घेता वसंतराव चव्हाणांचं दुःखद निधन झालं आणि त्याची सहानुभूती रविंद्र चव्हाणाला असेल आणि पोटनिवडणुकीमध्ये ते पुन्हा निवडून येतील. पण नांदेड विधानसभा, नायगाव विधानसभेमध्ये मग कोण असेल असा सगळा विचार होत असताना आणि ही योग्य वेळ टायमिंग लक्षात घेऊन भास्करराव पाटील खतगावकर पुन्हा काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांनी काँग्रेसमध्ये गेलं तेव्हा सांगितलं की काँग्रेसची कल्चर, भाजपची कल्चर काय आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये नांदेड मध्ये हे सगळं चालू असताना आता नायगावच्या ह्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट दावा सांगते आहे. त्यामुळे या ठिकाणी आता अशी रस्सीखेच सुरू झालेली आहे की ही जागा काँग्रेसला असेल का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला असेल, आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला असेल तर तत्वतः भास्करराव पाटील म्हणाले की मी कुठलीही अट न घालता बिनशर्त काँग्रेसमध्ये परत गेलेलो आहे. पण ते पूर्वी म्हणाले होते की मिनलताई कार्यकर्त्याची इच्छा आहे म्हणून भाजपने तिकीट दिलं नाही तर आम्ही अपक्ष ही जागा लढू, आणि मग आता ते बिनशर्त गेलो आहे म्हणत आहेत. मग शंकरनगरच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नायगावमध्ये माझा मानणारा कार्यकर्ता वर्ग मोठा आहे आणि मी मिनल तिथं उभं राहील असं त्यांनी बोललेलं होतं. आणि त्याचा फायदा रविंद्र चव्हाणांना सुद्धा कसा होईल, वसंतराव असताना आम्ही त्यांच्या विरोधात थांबलो पण आता नाही, आता आम्ही दोघं एकमेकांनी लढू आणि आमची ताकद रविंद्र चव्हाणांच्या मागे उभी करू, ते लोकसभेला जातील आणि मिनल विधानसभेला जाईल असं ते बोलले होते. आणि आता आपण पाहतो आहोत की शिरिष देशमुख गोरठेकर राष्ट्रवादी शरद पवार गटातून विधान नायगाव विधानसभेवर दावा सांगत आहेत. तेव्हा हे सगळं चित्र काय आहे आणि नायगाव विधानसभेमध्ये काय होईल, नायगाव विधानसभेचे मूलभूत प्रश्न काय आहेत आणि ह्या सगळ्या प्रश्नावर जनता विचार करून मतदान करणार आहे का नाही हाही आपल्याला विचार या निमित्ताने करावा लागेल. नायगाव मतदारसंघातले प्रश्न काय आहेत, नायगाव मतदारसंघामध्ये सिंचनाचे प्रश्न काय आहेत, बारोळ डॅमचं पाणी कॅनॉल कशा स्थितीमध्ये आहेत, ते आता कॅनॉल चालू आहे काय, आणि मग गोदावरी आणि मनाड ह्या दोन नद्या या मतदारसंघातून जातात पण त्याचा किती सिंचनाला फायदा होतो, त्याचं योग्य नियोजन आहे काय, Kushnur M I D C चालू कंडिशनमध्ये आहे काय, आणि रोजगार उपलब्ध नसल्यामुळं सुशिक्षित बेकार हा मायग्रेट होतो आहे, तो हैदराबाद, पुणे, मुंबई या ठिकाणी कामाला जातो आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत, अद्यापही किती गावांमध्ये रस्ते गावापर्यंत पोहोचलेले नाहीत, किती गावामध्ये पिण्याचं पाणी नाही, ह्या सगळ्याचा आपल्याला आकडेवारीनिशी अभ्यास करावा लागेल. आणि या सर्व पार्श्वभूमीवर कुठला नेता आपल्या मतदारसंघाचा विकास करणार आहे, बंद अवस्थेतला कारखाना कोण चालू करू शकतो, ह्या सगळ्याच प्रश्नाचा विचार करून मतदार हा लोकशाहीमध्ये राजा आहे, मतदार हा सार्वभौम आहे आणि आणि म्हणून राज्यशाहीमध्ये राणीच्या पोटातून राजा जन्माला येत होता पण आता मतपेटीतून राजा जन्माला येतो, लोकप्रतिनिधी जन्माला येतो आणि म्हणून मतदाराला अतिशय विचारपूर्वक वन मॅन वन व्हॅल्यू हे वन वोट हे जे लोकशाहीचं तत्व आहे हे मूल्य जपावं लागेल आणि आपल्या मताचं मूल्य लक्षात घेऊन राष्ट्रपती एवढंच आपल्या मताला मूल्य आहे आणि त्यामुळं हे मूल्य जपून अतिशय योग्य पद्धतीने, कारण आपण बाजारामध्ये साधी मेथीची पेंडी घ्यायची असलं दहा वेळेस विचार करतो, दहा ठिकाणी त्याची चौकशी करतो आणि मग आपल्या मतदारसंघाचा संपूर्ण कारभार पाच वर्षासाठी ज्या व्यक्तीच्या हातात आपल्याला द्यायचा आहे तो व्यक्ती कसा आहे, त्याचं विजन काय आहे, त्यांनी पक्षाचा जाहीरनामा काय दिलेला आहे, तो कशा पद्धतीने विकास करतो म्हणतो आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याला मतदान करावं लागेल. आणि म्हणून येत्या आठ दिवसामध्ये या सगळ्या महाविकास आघाडीच्याही जागा वाटप होतील, महायुतीच्याही जागा वाटप होतील. निश्चित उमेदवार कोण असेल हे ठरेल, पण मतदार हा राजा आहे आणि म्हणून मतदारांनी विचारपूर्वक मतदान करावं. मित्र हो, आपण ग्राउंड लेवलला आहात, आपल्याला काय वाटते, कोणता उमेदवार योग्य राहील, कोणता उमेदवार निवडून येईल, या दिशेने आपण कॉमेंट करावं. आपल्या कॉमेंटनुसार आपण या हा विषय पुढे घेऊन जाऊ. या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.